नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्या सोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला तर बघा काय माहिती आहे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया मिनिस्ट्री ऑफ फायनान्स डिपार्टमेंट एक्सपेंडिचर डी एरियस फॉर सेंट्रल गव्हर्नमेंट एम्प्लॉय ड्युरिंग कोविड नाईन्टीन विल द मिनिस्टर ऑफ फायनान्स बी प्लीज टू स्टेट वेदर द डिसिजन टू प्लीज एटीन मंथ्स डिअरनेस अलाउन्स अँड dearness relief for central government employee and pensioners during covid 19 were taken due to economic distribution and to ease pressure on government finance if so whether fiscal condition of the government is still under pressure and is on the hedge bank se if so the details theory of and the reason for failure of the government to keep the robust fiscal condition of the country up to the mark which it United in lexin 2040 and if not the time by which the government would release the arrest areas of 18 months da dear the, the decision to freeze the three installation of Dearness allows the dearness DA, relief dear to central government employees pensioners due from 1 january 2020 and 1 july 2020 1 july 2021 was taken in the context of covid-19 which caused economic disruption so as to is प्रेशर टू गव्हर्नमेंट फायनान्स द फिजिकल डिफिकल्ट ऑफ द गव्हर्मेंट ऑफ इंडिया हॅज अ नेरो फ्रॉम नाईन टू पर्सेंट इन द फायनेन्शल इयर टू थाउजंड ट्वेंटी ट्वेंटी फोर परसे टू थाऊजण ट्वेंटी फायव्ह ट्वेंटी सिक्स बजेट इस्टिमेट द एडवर्टाज फायनानशियल इम्पॅक्ट ऑफ पॅनाडमिक ऑफ टू टू थाउजंड ट्वेंटी अँड द फायनेनशियल ऑफ वेलफेअर मेजर टेकन बाय द गव्हर्मेंट अँड हॅज अ फिजिकल स्पेल ओव्हर बाय टू थाउजंड ट्वेंटी ट्वेंटी फोर areas ऑफ डी ए डी आर वी नॉट कन्सिडर तर बघा काय निर्णय झालेला आहे कोविड एकोणीस दरम्यान सरकारी कर्मचाऱ्यांचा मागे भत्ता थकबाकीबाबत काय म्हटलेलं आहे कोविड uh, एकोणीस दरम्यान केंद्र सरकारी कर्मचारी निवड्तीन दरखाशी अठरा महिन्याचा मागे भत्ता आणि मागे सवलत गोठवण्याचा निर्णय अधिक आर्थिक अडथळ्यामुळे आणि सरकारवरील दबाव कमी करण्यासाठी घेण्यात आला होता आर्थिक परिस्थिती जर असेल तर सरकारची चे आर्थिक स्थिती अजूनही दबावाखाली आहे का आणि दिवाडखोडच्या उमंडार आहे का असल्यास त्याचे तपशिलाने सरकारी देशाचे मजबूत आर्थिक स्थिती दोन हजार चोवीसमध्ये वारशाने मिळालेल्या मर्यादेपर्यंत ठेवण्यात अपेक्षित ठरल्याची कारणे आणि जर नसेल तर सरकार अठरा महिन्याच्या ए थक किती वेळात सोडेल उत्तर काय बघा केंद्र सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना एक जानेवारी दोन हजार वीस एक जुलै दोन हजार वीस आणि एक जानेवारी दोन हजार एकवीसपासून दे असलेली मागे भत्ता मागे मदतचे तीन हप्ते निर्णय कोविड रुग्णांच्या संदर्भात घेण्यात आला त्यामुळे आर्थिक विस्कळीतला विस्कळीला निर्माण झाली जेणेकरून सरकारी वि वित्तपुरवठ्यातील ताण कमी होईल भारत सरकारची राजकोष तूट दोन हजार वीस एकवीस आर्थिक वर्षातील नऊ पॉईंट दोन टक्क्यावरून दोन पॉईंट दोन हजार पंचवीस आर्थिक वर्ष चार पॉईंट चार टक्क्यापर्यंत कमी झाली आहे दोन हजार वीसमध्ये सात आजाराचा सा प्रतिकूल आर्थिक परिणाम आणि सरकारने घेतलेल्या आहे कल्याणकारी उपयोजनाच्या वि वित्त पुरवठ्याचा आर्थिक वर्ष दोन हजार वीस एकवीस नंतरही आर्थिक फटका बसला त्यामुळे डी ए धबाकी देणे शक्य नव्हते तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्यासमोर दिसत व्हिडिओसुद्धा आवडला असे लाईक करा शेअरला विसरू नका धन्यवाद